अक्षय तृतीयेला संस्कारी दिसाल, नेसा रश्मिकासारख्या साड्या. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ऑर्गेन्झा साडी. रश्मिका मंदानाने ऑर्गेन्झा साडीसोबत कमीत कमी मेकअप केला आहे. कपाळावर छोटी बिंदी लावून लुक पूर्ण होतो. अक्षय तृतीयेमध्ये तुम्ही रश्मिकाचा हा लुक कॉपी करू शकता. लाल सिल्क साडी. लाल सिल्क साडीवर नक्षीदार बॉर्डर आहे. रश्मिकाने स्ट्रॅप ब्लाऊज आणि झुमकीसह लुक पूर्ण केला आहे. अक्षय तृतीयेमध्ये तुम्ही रश्मिकाचा साडीचा हा लुक ट्राय करू शकता. नेट सिक्विन साडी. उन्हाळ्यात पेस्टल रंग सुखदायक वाटतो. रश्मिकाने पेस्टल रंगाची सिक्वेन्स साडी घातली आहे. तिने तिचे केस बनमध्ये बांधले आहेत आणि हलका मेकअप करून लुक पूर्ण केला आहे. फुलांची साडी. जर तुम्ही अक्षय तृतीयेसाठी गडद रंगाची साडी शोधत असाल तर तुम्ही रश्मिकाच्या या फुलांच्या साडीची कॉपी करू शकता. रश्मिकाने एच डी मेकअप आणि ड्रॉप इयरिंगसह लुक पूर्ण केला आहे. पिवळी साडी. पूजेसाठी पिवळा रंग शुभ मानला जातो. रश्मिकाने पिवळ्या रंगाची सिल्क साडी परिधान केली आहे. हा लुक एच डी मेकअप आणि ऑक्सिडाइज इयरिंग्ससह पूर्ण झाला आहे. काळी साधी साडी. तुम्हाला जर सिंपल आणि सोबर दिसायचं असेल तर तुम्ही रश्मिकाची ब्लॅक प्लेन साडी कॉपी करू शकता. ऑक्सिडाइज कानातले यासह सुंदर दिसतील. सिक्विन साडी. जर तुम्हाला पूजेमध्ये हलक्या शेडची साडी नेसायची असेल तर तुम्ही रश्मिकाचा हा साडी लुक कॉपी करू शकता. रश्मिका येथे अगदी साध्या लुकमध्ये आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही त्यावर चांदबाली देखील घालू शकता. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या सुंदर अशा रश्मिका साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.